शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष संलग्न उपभोक्ता जागरूकता संघ रजि. मुंबई. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व धर्मवीर माननीय श्री. आनंद दिघे यांच्या विचारांने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार श्री. एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार बाळासाहेब भवन चर्चगेट मुंबई येथे कक्षाचे मार्गदर्शन तसेच नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्यावेळी शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष महाराष्ट्र अध्यक्ष उपनेते ॲड. अरुण जगताप साहेब यांनी उपस्थितींना मार्गदर्शन करताना कक्षात शिस्त महत्वाची आहे, ग्राहक तक्रार निवारण कक्ष ही एक चळवळ आहे आणि कक्ष चळवळीच्या मध्यातून कक्ष वलढीसाठी काम करत असताना शिवसेना पक्ष मोठा करणे ही आपली नैतिक जबाबदारी आपले कर्तव्य आहे असे सूचित केले आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्त्यांना कक्षसाठी व शिवसेना पक्षसाठी काम करण्याचे आदेश दिले. नवनियुक्त पद एक सागर पोरे, कक्ष जिल्हा प्रमुख पुणे. स्टार दोन प्रीतम सुर्वे, कक्ष तालुका प्रमुख उरण. स्टार तीन भरत नायकोडी, कक्षप्रमुख मानखुर्द. स्टार चार शाहीन शेख, कक्षप्रमुख विक्रोळी पूर्व विधानसभा. स्टार पाच परशुराम कोकणे, कक्षप्रमुख चांदिवली विधानसभा. स्टार सहा ओंकार बळीप, कक्ष शहर प्रमुख कळंबोली. स्टार सात मधु सोलंकी, कक्ष प्रतिनिधी अंधेरी पूर्व विधानसभा. यावेळी कक्षाचे महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र कक्ष समन्वयक, जिल्हा कक्ष प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख, मुंबई विधानसभा कक्ष प्रमुख, जिल्हा उपकक्ष प्रमुख, जिल्हा शाखा संपर्क प्रमुख उपस्थित होते.